हीच बिल्डिंग तुम्हाला खुली दिसेल हा, ध्यानगृह आहे. असे पार्वतीचे पाच कळस आहेत आणि पाचव्या घागरीवरती कळसावरती शिवपार्वती आहे, म्हणून इथे पूजा करायची. हे बघा शंखांच्या कळ्या बनवल्या आहेत. म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून शंकाने संशय घ्यायचा नसतो. ते बघा ब्रह्मदेव आहे, पलीकडे सूर्यदेव आहे, म्हणून या मंदिराला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. संपूर्ण प्रदक्षिणा घालायची. पलीकडे सूर्यदेवांचं आज जाऊन पायावरती डोकं ठेवून दर्शन घ्यायचं. पूर्व दिशा आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती बारा राशी आहेत, बारा राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बाराशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या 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 उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं. ग्रहपीडा जाते. शनी राहू मंगळ केतू बारा ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासी कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट आहेत, चारी बाजूला चार, देवाच्या खाली एक, नंतर फोटो काढ. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की पाच मिनिटं लागतील. इथून खाली घे जायचं, रस्त्यानं गाडी जाते, हा पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं आहे. खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच सरदेसाईंचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं पुतळ्याजवळ. आणि तिथेच संभाजींना पकडलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे, भीमा भामा इंद्रायणीचा. तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी. मग ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर, पण कोकण तळ तळ कोकण जमिनी गावा कसबा संगमेश्वर ते हे. नंतर दर्शन घ्या. या, धन्यवाद.
धन्यवाद.
या.